दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट 6 जुलै 2025. सुरुवातीला सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. उजनी धरण हे 81.75% इतकं भरलेलं आहे आणि जुलै महिन्यामध्ये धरणामध्ये साधारणपणे 80% इतकं पाणी मेंटेन केलं जातं. मात्र धरणामध्ये यंदा जास्त पाणी आहे आणि भीमा खोऱ्यामध्ये पुन्हा पावसाला सुरुवात झालेली आहे. 2 दिवसापासून घाटमाथ्यावर भीमाशंकरलाही चांगला पाऊस कोसळतो आहे. तसेच अनेक धरणांवरही पावसाची नोंद आहे. त्यामुळे उजनी धरणातून आज आषाढी एकादशी संपल्यानंतर पुन्हा भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडण्याची शक्यता आहे. उजनीतला एकूण पाणीसाठा हा 107.46 TMC आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे 43.80 TMC इतकं आहे. आज धरणावर पावसाची नोंद नाही आहे. या पावसाळा हंगामात 1 जूनपासून 73 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. दौंड जोड उजनी जलाशयामध्ये 13,991 क्युसेकनं पाणी मिसळत आहेत. बंड गार्डनचा जो विसर्ग आहे तो वाढलेला आहे, तो जवळपास 11,000 क्युसेक इतका आहे. खडकवासला धरणातनं 2,000 क्युसेकच्या आसपास पाणी सोडलं जात आहे. याचबरोबर भामा आसखेड धरणातनंही थोड्या प्रमाणात पाणी सोडलं जात आहे. उजनीमधून सोडण्यात येणारं जे पाणी आहे ते मुख्य कालव्यामध्ये 1700 क्युसेक, भीमा सीनाजोड कालव्यात 900 क्युसेक, दहेगाव योजनेकरता 100 क्युसेक आणि सीना माढा योजनेमध्ये 180 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. दरम्यान भीमा खोऱ्यामध्ये आज अनेक धरणांवर पावसाची नोंद आहे. यामध्ये चिलेवाडीवर 11, चासकमानवर 17, भामा आसखेडवर 19, वडीवळेवर 36, आंध्रावर 36, पवना धरणावर 42, कासारसाईवर 19, मुळशी धरणावर 71 मिलीमीटर झाला आहे. 71 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. टेमघरवर 82, वरसगाववर 24, पानशेतवर 27. याचबरोबर निराखोऱ्यात जी धरणं आहेत तिथे गुंजवणीवर 40, निरा देवघरवर 31, भाटघरवर 5, वीर धरणावर पावसाचा पत्ता नाही आहे आज. दरम्यान वरची धरणंही आता ही वेगानं भरू लागलेली आहे. पिंपळगाव जोगे धरण 72.76, माणिकडोह 20.44%, येडगाव 84.27, वडद 71% भरले, डिंभे 55.82, घोड धरण 81.55, विसापूर धरण 96.21, चिलेवाडी 78.79, कलमोडी 100%, चासकमान 72.68, भामा आसखेड धरण जे आहे ते 54% भरलेलं आहे. याचबरोबर वडिवळे प्रकल्प 79.66%, आंध्रा 85.74, पवना 74.65, कासारसाई 86.30, मुळशी 72.89, टेमघर 52.45, वरसगाव 67.46, पानशेत 62% भरले आहे, खडकवासला धरण 60% भरलेलं आहे. निराखोऱ्यातलं गुंजवणी प्रकल्प जो आहे तो 76.53% भरला आहे, निरा देवघर 50.19, भाटघर 66.25, वीर धरण 77.38% भरले, नाझरे 100%, उजनी 81.75% भरलेलं आहे. वीर धरणामधून 1974 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. याचबरोबर खडकवासला धरणातून 1655 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. वडिवळे प्रकल्पातून 2103 क्युसेकचा विसर्ग हा सुरू आहे. दरम्यान कासारसाई प्रकल्पातूनही 1020 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे.